Success doesn't happen by chance. It is designed, engineered, and built. The most successful, the most trusted, the most awaited real estate and construction showcase, presenting Dalan, organized by Credai Kolhapur, where iconic builders unveil landmark projects, where innovation meets elegance, where the future of living takes shape, from steel to structure, from interiors to inspiration, from homes to lifestyles. Dalan, 30th January to 2nd February 2026, Mahasainik Darbar Lawn, Kolhapur.
आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोल्हापूर महापालिकेत महापौर, उपमहापौर निवडीसह गट नेता निवडीची प्रक्रिया अतिशय वेगानं सुरू आहे. पहिल्या टप्प्यात सगळ्या पक्षाचे गट निश्चित करण्यात आले, त्याची नोंदणी 2 दिवसात होईल. त्याच्यात पूर्वी गटनेता निवडीची प्रक्रिया गेले 2 दिवस प्रक्रिया सुरू होती. अनेक पक्षांनी, नेत्यांनी एकत्र येऊन गटनेता निवडलेला आहे आणि महाधुरळाची 94वी बातमी खरी ठरली आहे. कारण 8च दिवसापूर्वी महाधुरळानं बातमी दिली होती की कोण कुठल्या पक्षाचा गटनेते होतील. भाजपचे गटनेते म्हणून मुरली जाधव यांचं नाव आपण दिलं होतं, राष्ट्रवादीचे गटनेते म्हणून आदिल फरास, तर शिवसेनेचे गटनेते म्हणून शारंगधर देशमुख यांचं नाव दिलं होतं आणि आज ही तिन्ही नावं निश्चित झाली आहेत. त्यामुळे महाधुरळाची 94वी बातमी खरी ठरली आहे. गेल्याच आठवड्यात जेव्हा पक्षांची निवड झाली सगळ्या आणि नोंदणीची प्रक्रिया सुरू झाली, त्याच वेळी आपण बातमी दिली की या 3 पक्षाचे हे 3 गटनेते असतील. त्यानुसार आज शारंगधर देशमुख यांना पक्षानं गटनेता म्हणून घोषित केलेलं आहे. दुसरीकडे आदिल फरास यांनाही राष्ट्रवादी पक्षाचे गटनेते म्हणून घोषणा केलेली आहे आणि मुरलीधर जाधव यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. 2 दिवसात उद्या त्यांना रितसर पत्र मिळेल. त्यामुळं तिन्ही पक्षाचे गटनेते जी नावं महाधुरळानं दिली त्याच नावावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. त्यामुळे 94वी बातमी महाधुरळाची खरी ठरली आहे. काँग्रेसच्या गटनेत्याची प्रक्रिया आता सुरू आहे. काँग्रेसमध्ये 2 ते 3 नावं सध्या चर्चेत आहेत. त्यामुळं त्यातल्या प्रवीण केसरकरांना संधी मिळणार, राजेश लाटकर की प्रताप जाधव या तिघापैकी एकाला गटनेता म्हणून काँग्रेस निवडणार हे नक्की आहे. उद्या दुपारपर्यंत या संदर्भातली घोषणा होईल. जे पहिले 3 पक्षाचे जे गटनेते आहेत त्यांची नावं आपण 8 दिवसापूर्वी दिली होती, त्यानुसार रीतसर घोषणा झाली. आता काँग्रेसचा फक्त गटनेता उद्या दुपारपर्यंत निश्चित होईल आणि कोल्हापुरातली गटनेत्यांची जी काय निवडीची प्रक्रिया होती ती संपेल. त्यानंतर येत्या 6 तारखेला महापौर आणि उपमहापौर या दोघांची निवड होणार आहे. राजकीय हालचाली सुरू झाल्या आहेत, नेते कोल्हापुरात आलेले आहेत, नेत्यांच्या आज बैठका होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज रात्री किंवा उद्या दुपारपर्यंत महापौर आणि उपमहापौर कोण होणार या नावावर निश्चिती होईल आणि त्यानंतर इतर राजकीय प्रक्रिया सुरू होतील. कारण उपमहापौर भाजपचा झाला तर शिवसेनेचा महापौर जर भाजपचा झाला तर उपमहापौर हा शिवसेनेचा होईल हे नक्की आहे. त्यानंतर स्थायी समिती चेअरमन पदासाठी रस्सीखेच सुरू होणार आहे. त्यासाठी काही नावं आता चर्चेत आहेत. त्यामुळे आता पाहूया आपण नेमक्या राजकारणातल्या घडामोडी यापुढे महापालिकेत कशा घडतील. आजची हीच महत्त्वाची की महाधुरळाची 94वी गटनेता निवडीची बातमी खरी ठरलेली आहे. धन्यवाद. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील, तंतोतंत अंदाज हवे असतील तर सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.